ते दादाला दा म्हणलं काय म्हणता दादा ते म्हणलं बघा ना काय बांबता डॉक्टर आहे मी आयुष्यात कधी गोड खाल्ला नाही ती म्हणतो तुझ्या रिपोर्ट मध्ये शुगर आहे मी कधी दिवाळी खात नाही मी कधी गोड खात नाही मला कधी पिणा आवडत नाही माझी मी कधीच कधीच मला शुगर होणार शक्य नाही आणि हे म्हणते तुझ्या रिपोर्ट मध्ये शुगर आहे हा ही भांबता याची डेवटी भांबती याच्या मशनी भांबत्यात तो खोटा आहे डॉक्टर म्हणला लय चिडीव लय ताई मला ह्याला म्हणा जगातल्या कितली बी मोठ्या डॉक्टर जा ह्याला जर शुगर नाही निघाली तर डॉक्टर ती सोडून देईन हो डॉक्टर दौक्ट। सिंपल आहे शुगर निघाली म्हणजे दादा शुगर आहे तुम्हाला ते म्हणला का मला वाटलं तुम्ही तरी कुणाची आज चाल नाही मी साखर खाल्ली कस काय शुगर होईल मला मी साखर न खाता मला शुगर होण याला काही कर्म म्हणायचं का अह मी साखर खाल्लेच नाही मला शुगर होईन कशी डॉक्टर म्हणला झाली ती मला गप्पा तू नाही झाली डॉक्टर म्हणला झाली रे ती मला नाही आली डॉक्टर म्हणला झाली ती मला नाही आली डॉक्टर म्हणला झाली ती मला कस काय झाली डॉक्टर म्हणला तुझ्या बापाला होती म्हणून तुला झाली बरोबर आहे कस काय झाली ह्याच्या बापाला होती म्हणून इट इज सायंटिफिकली जेनेटिक जनरेशन जेनेटिक अनुवंशिक अनुवंशिकता आहे माझ्या वडिलांची म्हणले मला का मिळालं मी एवढा सामर्थ्य मला मिळालं माझ्या वडिलांची तुझी चरणसेवा पांडुरंग ही माझ्या वडिलांची म्हणले मला हे जे मिळालंय ना हे माझ्या पूर्वजांची पुण्य आहे बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली पण इथून पुढे जर मला वाढवायचं असेल तर जाई नगे मला फळ मिळावं मग पंढरीच का मला सांगा सासरवाडीत सासर त्रास व्हायला लागल्यावर काय आठवत घरी का त्रास व्हायला जाऊ बोलायला लागले सासू बोलावं सासऱ्यानं बोलावं बोला बाई सगळं सासरवास सहन करते फक्त नवरा चांगला पाहिजे मी नाही म्हणत माऊली म्हणतो आपलं झालं नाही आपल्याला काय कळत नाही त्यातलं महाराज माऊली म्हणतात तरी सख्याचा जिवाळा तरी सख्याचा जिवाळा बाय सासरवासच आहे बाई सासरवास सहन करते फक्त जिवाळा कुणाचा पाहिजे सख्याचा पाहिजे धन्याचा पाहिजे म्हणजे सासू बोलावं सासऱ्यानं बोलावं गावानं हिनवावं नंदेनं टोचून बोलावं जावं न हिनवावं फक्त नवऱ्यानं नवा कशाला टेन्शन मी ति ना बाई सामर्थ्यानं संसार करते खरं आहे का अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते खरं आहे का माझं झालं हो मला कळाल की दुसरे तुम्हाला बोलायचे <laughs> ना म्हणजे सगळ्यांना बोलाव फक्त कोण चांगला असावा नवरा नाही बाई ना। म्हणती मैत्रिणीला सगळं सहन केलं असत ग सगळं सहन केलं असत फक्त यो दलिंदर नीट पाहिजे ज्याच्या सगळं गाठ बांधली तो धन नाही नाही तर सगळं सहन केलं असत शहाणा तो धनी सगळं सोपं होतं फक्त धनी शाना पाहिजे तुकोबराय म्हणले तो तो धनी नव्हता तुकोबरायांचा अर्थ मालक मालक म्हणजे ज्याला आपण मानतो तो मालक मग माउलींच्या भाषेत जयाचे आहिक धड नाही तयाशी परित्र पुस्तिक आहे म्हणजे जगण धड त्याचा अर्थ सांगू शकत नाही चांगलंही नाही वाईटही नाही आणि ज्याचा उच्चारच करता येत नाही ते धड माणूस म्हणतो वाघायचं सोड ते धड बोलत नाही धड म्हणजे त्याला काही कळाच नाही त्याला म्हणायचं त्या धड धड जगत नाही अहिक म्हणजे जगण ज्याचं धड जगण नाही तुम्ही त्याला पाप पतनाच्या मोक्षाच्या गोष्टी विचारताय तुम्ही किती मूर्ख आहे तुम्ही कोणाला मानताय तो मानण्याच्या पात्रतेचा आहे का त्याचा तुम्हाला अनुभव आलाय का हे जा आपल्याकडे ऍडव्हर्टाईजमेंट वर गुरु आहेत आपल्याकडे मानण्याची प्रक्रिया कशी माहित आहे का महाराज फॉर्च्युनर मध्ये आला तर हुशार आहे चलत आला तर मूर्ख आहे आपल्याकडे ज्या देवाचा प्रचार जास्तय त्या देवाला गर्दी जास्तय आपलं कलयुग ज्ञानाकडे जात नाही आप आपलं कलयुग फक्त भाई अंगावर आहे आपल्याकडे ज्या साबणाने गोरे होतं ते साबण खपत नाही ज्या साबणाच्या ॲडव्हर्टायझल हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतोय आता ह्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे ती काय साबणाने झाली अरे येड्या जरा विचार करत जरे आम्ही विचार केला काय विचार केला विचार करायची पात्रता मला कोणामुळे मिळाली शाना तो धनी शाना कोण पाहिजे धनी शाना पाहिजे ज्याला मानतो तो शाना पाहिजे शेंद्री हेंद्री दैवते म्हणणारा वारकरी संप्रदाय नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान तू कबरांची भाषा नवरा चांगला पाहिजे कोण चांगला पाहिजे नवरा सासरवास सहन होतो जनाई म्हणलं मला काही सहन होत नाही देवा कंटाळा आला मला संतांना विनवणी करताच ज नाही

बापय आणि विचारलं ज्ञानोबरांना कोण आहे तुमचा बाप ज्ञानोबराय म्हणले माझ्या आईचा नवरा ज्ञानोबराय म्हणले बरं का मी नाही म्हणले आम्ही विचारलं ज्ञानोबराला कोण आहे बाप तुमचा ज्ञानोबराय म्हणले माझ्या आईचा नवरा आमच्या आईचा नवराच बाप असतो तुमची माय कोण आहे रखमा देवी रखमाई जी माझी माय आहे तिचा जो वर आहे तो माझा मराठीत सांगितलं रखमाई जी माझी माय आहे तिचा जो वर आहे तो माझा बाप आहे त्याच्यामुळं माझं माहेर पंढरपूर आहे मग फक्त त्यांचंच आहे का नाही आहे सर्वांचं आहे म्हणून संतांना विनंती आहे मृत्यूलोकी एक कन्न कर त्याचं नागंबंड करा The maza? विनंती माझे तोच खराय उच्च नीच काही भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखोनी त्याच्याकडे कुठल्याच प्रकारची उच्च निचता नाहीये मला त्वरीत काय प्रेम माझ्या पांडरंगाचं प्रत्येक देवाचं दर्शन संमती दृश्य पुटावर आहे आजही विठ्ठलाचं दर्शन चरणावर मस्तक नाही काय वैभव पंढरीच आम्हाला कळलं नाही महाराज आमचं कौतुक आमचा आंगाऱ्यावर विश्वास आहे पण कळलं त्यालाच कळलं म्हणजे भामत्यांवर आहे पण संतांवर नाही चमत्कारावर आहे पण कृपेवर नाही कृपा व्हावी महाराज ही कृपाच आहे ही कृपाच आहे बाकी काही नाहीये कृपा कळतीये का पण कृपा तपश्चर्येश्वर होत नाही अशी अशी अशीच कृपा होत नाही म्हणजे काळात माळ घातली ना काय शेंड्यापासून टाकल्यापर्यंत गण लावला आणि बापाच्या कमरेत लाता घातल्या आणि देव भेटला नाही तू बाप ठोकला अशी कृपा होत नाही जिथे भाव शुद्ध आहे निष्ठावंत आहात आणि जिथे जाणीव आहे तिथे कृपा आहे मी नाही सद्दि मृगा मनोदसिंह झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून हारीन जात नाही कष्ट न करता कोणाचाच बाप देत नाही जगाचाही नाही कळतय संसार सुखाचा करायचा असेल तर वर मा आहे जाई नगे माये त्याच्याशिवाय संसार सुखाचा नाहीये तिथं गेल्यावर सर्व सुकृताचे फळ मी बर काय फळ मिळालं आपल्या संसार टी करून अजून काय फळ पाहिजे आयुष्यात लोक म्हणतात देवाचं नाव काय देत तो कोबर आहे म्हणले गाडवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे गाडवाचं घोड तुमच्या डोळ्यात एकत करू एवढी ताकद आहे अजून काय फळ पाहिजे गाडवाचं घोड होत का सारंगपूरकर गाडवाचं घोड होत का नाही म्हणू नका मग तू खबर आहे खोटं बोलतात का होत काय म्हणा मी म्हणते म्हणून म्हणू नका अरे तू खबर आहे म्हणतात मग होत का बघायचं हो हो का डोळे झाका दाखवते लय अवघड नाही डोळे झाला गाडवाचं घोड झालेलं आहे ना डोळे झाका झाकले उघडा उघडले जे दिसलं ते गाडवाचं घोडच होत अरे आम्ही आहे नावाची गोष्ट नाही आम्हाला फक्त आहे का कृपा जन्मोजन्मी आम्ही का कृपा पिढ्या ना पिढ्याचा परमार्थ मला आजची पिढी विचारते मला सुद्धा माझ्या मैत्रिणी जिने के हे चार दिन बाकी हे कार दिन मस्त लाईफ जगायची स्टायलिश राहायचं स्टँडर्ड मेंटेन करायचा फेटा बांधती कमर बांधती निठल म्हणा नि तुमच खरच आहे म्हणा काय होतं बावीस तेवीस वर्षाची पोरगी रे मी काही एका भरून तपश्चिरा केली असेल का मनात नाहीच की फार उपवास तब्येत तब्येतकडे जाऊ नका माझ्या खाते मी लागत नाही माझ्या अंगाला खाते मी काय काय मला तोंडावर म्हणतात तुम्ही टीव्हीतलं चांगलं दिसता म्हणून समोर लय किरकोळ आहे म्हणून अरे ते असत्य हे सत्य आहे दादा ते जग खोटच आहे ना खर हे खरंय या विषयावर तडावी शरीराला फार त्रास नाही द्यायचा संप्रदायात मन मारायचं आहे शरीर मन इतकं बेकार आहे विवेका संतोषाशी चाड लावी बैसी जे तरी हिंडवी दाही दिशा ज्ञानानंतर जे प्राप्त होत ते विवेक आहे ते विवेकालाही चाड लावत ते मन आहे संतोष मन असंतोष व्हायचं कारण म्हणजे हे दाही ज्याच्या पाद्यात आहे ते मन आहे चूक मन करत पण भोगावं सगळ्याला लागतं मन विनंती, आता कुठे धावे तुझे मग जाई ना गे माये पंढरपुरा सोप ना तिथं जर मन स्थिर राहतो तर तिथं जाऊया ना कारण आम्ही तिथं गेलो कि विसावा विश्वास आहे नाचत जाऊ त्याच्या गावाने बोलूया सुख ते गेलं विसावा सांगू सुख देव निवारील अवघ्याची संसार पण कधी जाईन न माये मी त्याच्या गावी जावं त्याच्या दारात जाऊन त्याला माझं सुख दुःख सांगावं त्यानं माझं संसार सुखाचा करावा महाराज आले का विषयावर कसा करावा तो दुःखाचा हो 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 <laughs> <laughs> आहे ना बर मला सांगा हो दे हो दे तुझ हो दे बिचाऱ्यानं बंद केलं त्यालाही कळलं ताईनं आपला उद्धार केलेला दिसतोय <laughs> खरं सांगू या कलियुगाच सगळ्यात वाईट काय जेव्हा चार माणसं खोट बोलले तर पाचव्याला ते खोट सुद्धा खरं वाटत फक्त का तर ती चार माणसं बोललेली असतात पण संप्रदाय कुठे सामर्थ्याने बोलतो आणि शंभर जणांनी जरी सांगितलं तरी सोडत तो संप्रदाय लोकच ऐकलं नाही ही महाराज मला नवल वाटत अरे महाभारत रायमानातल्या गोष्टी ऐकणारी लेकर चाललोय रे अहो सात महिन्याचं लेकर पोटात घेऊन सत्वासाठी राजभोग सोडणारी सीता ऐकणाऱ्या पोरी आपण आपल्या महाराष्ट्रात लव जिहात घडावा आपण आई आईबापाच्या नावाला प्रेमासाठी कलंक लावावा अरे पोरांनो विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध घडलं पाच हजार वर्षापूर्वी ज्याचं नाव आहे महाभारत ते घडायचं कारण आहे स्त्रीची अवहेलना जर विश्वातलं सगळ्यात मोठं महायुद्ध स्त्रीच्या अवहेलनेमुळे घडत असेल आणि ही ऐकणारी आपण पोरं असाल तर आपण देवासमोर बाया नाचवाव्या थिंका अबाउट इट विचार करा कधीतरी याचा परिणाम काय या असेल केलाय कधी विचार जर वागतोय त्याच काय होईल सोपं

काय काय माणसं अजून सुद्धा भिकाऱ्यासारखा फोन करून म्हणतात आता तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता प्रोग्राम करते वैर नाही <laughs> <laughs> तुला हो प्रोग्राम दिसत हो का आमच्या गावात सप्ताह होता आणि तुम्हाला गुस्स व्हायचं होत गुशीव भंगार नोकर मला असं का आता बोला नाही मला दुसरं काय नाही मला बर का तोंड बॅक रे माझं अरे काय विचित्र माणसं मला त्याच्यापेक्षा भंगार ती तुमचं तुम्हालाच आणावं लागतंय का आम्ही आणावं लागतंय म्हण उक्त दे तुझो कापूस खुरपी ते मुकाद मै गुंत दे माझ्याकडे सगळं इच्छी ते रानाने ही गीती सगळ्यांनी इच्छित दुसरं काय करते दे तुमच्याकडे काय म्हणतात मुकाद मला नशीब ते तरी गीती सगळी काय करी गायक वादक काय काय बोलाव महाराज त्याच्यापेक्षा भांगार तुमचा ढोलकीवाला तुम्हीच आणा म्हण त्याला अंधारात नेऊन डोका आवाज करून सांगायचाय ती याला पा आवाज म्हणतीत भामटी लोक निघाली रे लोकांना कीर्तन माहित नाही रे कीर्तन त्याच्यापेक्षा धांगार तुमची सुपारी किती त्याला उकळत घालून मुसळात काढला पाहिजे तर दादे ديच किती माझ्या आईच्या दारात सोन्याचं झाड आहे जयची सोन्याचं पिंपळ भगवंतापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे ते ज्ञानोबर आहे संपत्तीचा कुठे विचार करता दारत सोन्याचं झाड आहे विचार करा घरात किती अस पासष्ट लाखाची सावकार की, लाखा साव की माझ्या बापाची ह्या बापाची ना तुक बरायची सांप्रदायाच्या बापाची महाराज <laughs> पासष्ट लाखाची किती आताची नाही महाराज पावणे चारशे वर्षापूर्वी आताचे दहा लाख म्हणजे तेव्हाचा रुपया अशा हिशोबाने पासष्ट लाख विचार करा आताचे दहा लाख तेव्हाचा रुपया अशा हिशोबाने पासष्ट लाख तरी तुकोबरा ज्ञानोबरा म्हणतात मरा तर पैशाचं सोडा तुकोबराच्या चलता तुको तुको ती चलतात विठ्ठल विठ्ठल म्हणते दगडाला हात लावतात तो दगड पांडुरंग होतो बघतात तो माणूस विठ्ठलमय होतो तुकोबरा कीर्तन करायला लागले पुणे जिल्ह्यात नायगाव मध्ये मेलेला पोरगा उठून उभा राहतो एवढं सामर्थ्य तुकोबरामध्ये ते जर माऊली चरणावर मस्त केलं तर विचार करा काय सामर्थ्य असेल ज्ञानंबरायांचं तुकोबर आहे शाह नावाचा फकीर रामेश्वर शास्त्री तुकोबरांचा अपमान करून गावी जात असताना एका नदीमध्ये आंघोळी साठी आंघोळीला आतमध्ये गेले अनगर शाहनी त्यांच्या समोर झोळी पसरवली ज्ञानाच्या धुंदीत होते अनगर शाहला म्हटले ज्ञान नसलं की अशीच लोकांसमोर झोळी पसरवावी लागते अनगड शाह फकीर होते याचा अर्थ त्यांच्यात सामर्थ्य नव्हतं असं नाही लक्षात घ्या भीक मागतो तो फकीर नाही ज्याला जगाची फिकीर नाही तो फकीर आहे ते आहेत आणि ते फकीर आहेत याच्यामुळे त्यांना द्वितीय नजरेने बघून रामेश्वर शास्त्रीने त्यांचा अपमान केला अनगर शहा म्हटले फार ज्ञान आहे ना तुमच्याकडे एक काम करा आणि ज्ञान होतं बरं का शास्त्रींकडे सहा शास्त्र अठरा पुराण चार वेद मुखत आहे रामेश्वर शास्त्रींच्या इट इज नॉट अ जोक हे सोपं नाहीये करायचं हे म्हणायचं सोपं करायचं आपण चाळीस वेळा हरिपाठ पाठ करा आपल्याला कोण म्हणलं की नाही घ्या की ना हे नव्या तुम्ही पुढे मी माग म्हणतो पुढं माझं गुप्त <laughs> आजही आपला काकडा हरिपाठ पुस्तकावर अवलंबून आहे तेवढं सामर्थ्य नाहीये आपल्याकडे आपण येडी ये ये लोक आहेत आणि येड ये ये राहावं काही हे बघा मला कळत नाही हे ज्याला कळलं त्याच्यासारखा शहाणा दुसरा नाही माझं बोलणं कळतं ना तुम्हाला तुम्ही तरी होय म्हणा पुढच्या मला माहित आहे मी <laughs> वेडा यातच माझं शानपण आहे आईला दोन लेकर आहेत एक शान एक येड आहे आईला दोन लेकर आहेत एक शान एक शान शान आहे असतो जगाचा एक शान असतं एक शान खा म्हणलं की खातर शाळेत जा म्हणलं की जातं अभ्यास कर म्हणलं की करतो गबस म्हणलं की गबसत दुसरं अगदी त्याच्या उलट असतं माणसं आल्यावर जास्त यड्यावणी करतो त्याला माहित असते माणसात काही सुद्धा म्हणित नाही आपली माय एकट्यात ठोकल्याशिवाय व्हायची नाही माय माणसात माणसात मुदामोड करत होती माणसात मुदाम रडतो माणसात मुदाम खायला मागतो माणसात मोबाईल घेतो त्याला माहिती माणसात काय करते मुदाम करत होती तुम्ही आई शांत करण्या